आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त व आमच्या मार्गदर्शक, आमच्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनानुसार आज संपूर्ण बेलापूर विधानसभेमध्ये आम्ही ठिकठिकाणी रक्तदान शिबिर घेत आहोत. प्रत्येक मंडळांना ते वरतून आदेश झालेले आहेत की प्रत्येक मंडळामध्ये आपण हे रक्तदान शिबिर करायचे आहेत. गेली अनेक दिवस ताईंनी आम्हाला मार्गदर्शन करून सांगितलेलं आहे की आपल्याला कुठल्याही परिस्थितीत रक्तदान शिबिर हे करायचेच आहे आणि त्यानुसार कुठलीही होर्डिंगबाजी, बॅनरबाजी न करता ज्याप्रमाणे आदेश आले त्याप्रमाणे आम्ही हे सर्व कार्यक्रम करत आहोत. गेली 3 दिवस आम्ही या तयारीला लागलेलो आहोत. आज 150हून अधिक नोंदणी झालेली आहेत. वेळोवेळी ताईंचे आम्हाला फोन येऊन नोंदणी किती झालेली आहेत, कशा प्रकारचा कार्यक्रम झाला याच्याही विचारणी करण्यात येत आहे. आणि खरोखर आज आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून इथे रक्तदान नोंदणी, त्याचप्रमाणे आमचं रक्तदान शिबिर चालू आहे. आत्तापर्यंत 40 ते 50 जणांनी रक्तदान दिलेलं आहेत. पुढील काळामध्ये 150हून अधिक बॉटल्स आमच्या नक्कीच होतील आणि ताईंचं मार्गदर्शनही आम्हाला वेळोवेळी लाभलेलं आहे आणि हा कार्यक्रम अशाच प्रकारे आम्ही पुढे चालू ठेवू.